आम्ही आमच्या चळवळीमध्ये प्रतिनिधित्व तयार करू शकलो नाही, उमेदवार उभे करू शकलो नाही, लोकांचे कामकाज करू शकलो नाही. यदा कदाचित आम्ही काही गुणांनी, काही परिस्थितीने नाजूक होतो, परंतु आता आम्ही नाही आहोत. आम्ही सर्व गुण संपन्न असताना या सत्तेची चावी आमच्या हातामध्ये आली पाहिजे. तांबे म्हणालो, तांबे म्हणाले की अण्णा, मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही तयारी करा, त्या तयारीमध्ये पंचवीस टक्के माझा वाटा असेल. मी म्हटलं तांबे वाटा जाऊ द्या, परंतु तुम्ही ते तांबे मला पाहिजे जे आम्ही वडाळ्यासारख्या ठिकाणी, लालबाग म्हणा, दादर म्हणा, मुंबईच्या कोणत्या कानाकोपऱ्यात म्हणा, म्हणजे अटल बिहारी वाजपेयींची गाडी अडवण्याचा पण आम्ही कधी म्हणजे विचार करू शकलो नव्हतो, पण तशा पद्धतीत भाई संघाने सांगितलं की आम्हाला अडवायची आहे. त्या चळवळीतला कार्यकर्ता आम्ही, त्या चळवळीतला तांबे म्हणजे कोर्टामध्ये बाबासाहेबांचा पुतळा लावायचा, फोटो लावायचा, याच्यासाठी आंदोलन करणं, बाब काळा चौकी येथे भाई संघारांच्या बरोबर टकलं करणारे कार्यकर्ते म्हणजे तांबे आणि आम्ही. म्हणजे लहानसहान आंदोलन, लहानसहान लढे लढलो नाही आम्ही. आणि त्या लढ्यामध्ये तांब्यांना आम्ही पाहिलं, त्या लढ्यामध्ये तांब्यांनी पोलिसांचा मार खाताना आम्ही पाहिलंय. आम्हा एकामेकाला मारतात म्हणून आम्ही एकामेकाच्या उरावरती बसायचो, कारण मला अर्धा मार बसावा, त्याला अर्धा मार बसावा, अशा चळवळीतला तांबे होता. मला.